माजी नगरसेवक आदित्य माळवे उपस्थित आहेत. बरेच नागरिक इथं उपस्थित झालेले आहेत, कॉलेजचे विद्यार्थी इथं उपस्थित आहेत, कारण हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन निमित्त सोमेश्वर फाउंडेशन माजी नगरसेवक सनीदादा निम्हण.
हॅलो, सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सोमेश्वर फाउंडेशन तसेच कार्टून्स कंबाईन्स पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त सन्माननीय सनीदादा निम्हण यांनी हा आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी उप नियोजन केलेला आहे. यामध्ये चारुजी पंडित, योगेंद्र भगत, विश्वास सूर्यवंशी, अतुल पुरंदरे, गंगा गरुड, शरयू करांडे, लहू काळे, अश्विनी राणे आदी मान्यवर कार्टूनिस्ट या ठिकाणी सहभागी झाले. या सर्वांचे स्वागत. सोमेश्वर फाउंडेशन आयोजित जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त या ठिकाणी आयोजित कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व कलाकारांचे तसेच रसिक नागरिकांचे मनापासून हार्दिक स्वागत.
की त्यांना जे नवीन नवीन काय काय येत असतं
अतिशय आगळा वेगळा असा हा कार्यक्रम, पुणे शहरातील युवकांना एक नवी दिशा देणारा हा कार्यक्रम
मोठेपणी कळू नये म्हणून आतापासूनच प्रयत्न
सोमेश्वर फाउंडेशन तसेच सनीदादा निम्हण या ठिकाणी गेली अनेक वर्ष सातत्याने असे आगळे वेगळे नाविन्यपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी पुणे शहराला समाज प्रबोधनपर देत आहेत. त्याचं सर्व नागरिकही स्वागत करतात. असाच हा कार्यक्रम या ठिकाणी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त सनीदादांनी आयोजित केला आहे.
सिग्नल तोडून जातात.
तरुणाई, तरुण पिढी या व्यसनांपासून, ड्रग्सपासून दूर राहावी याच्यासाठी हा एक महिना चाललेला हा कार्यक्रम आहे.
की जी पुढची पिढी त्यामुळे हळूहळू
पुणे शहरातील अनेक नागरिक यामध्ये सहभागी होणार आहेत. सन्माननीय आजचे या ठिकाणी उपस्थित झालेले माननीय चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत.
ते मी हे दाखवायचा प्रयत्न केला की सिगारेटचं म्हणजे तुम्ही पोटामध्ये एक बॉम्ब घेऊन फिरता आणि सिगारेट पेटवता म्हणजे त्या बॉम्बची वात पेटवता, त्याच्यानंतरचा जो वे आहे तो सरळ नरकात जाणारा वे आहे, असं मला त्यातून सुचवायचं आहे. आणि असं नाही की हा सिगारेट पेटवलं की बॉम्ब फुटेल, आणि असं नाही की जे पिऊन पिऊन भंगलेले उच्च म्हणजे काय म्हणतात त्याला हाय लेवलचे लोक, चांगल्या सोसायटीत राहणारे, हाय सोसायटीत राहणारे लोक सुद्धा
व्यंगचित्रकार शरायू पारखंडे या ठिकाणी अतिशय सादरीकरण या ठिकाणी केलेलं आहे. समाज प्रबोधनपर
त्या बाबतीत समानता आहे.
समानता आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये काही फरक नाही आहे की गरीब आणि श्रीमंत बोलतात.
एका बेंचवर बसून
तर ते दाखवायचे मला की हे सिगारेट पेटली की बॉम्ब फुटेल आणि सगळं स्वर्गातही नाही नरकात जाईल असं.
स्वर्गात जायचं का?
<laughs>
स्वर्गात.